ही भाजी असं काय नाही, कधीही खातात ना, चालतं ना.
ही कधी वर्षभर असते भाजी आणि कधी खातात आणि खूप चांगली पौष्टिक ही भाजी.
आणि खूप पौष्टिक ना.
खायची असते कधी तरी आठवड्यातून एक वेळ तरी. अशी कवळी कवळी काढून घेते आणि हाताला मिळते ना, त्याच्यामुळे मस्त. तर ही भाजी मी काढून घेतली आहे, अजून थोडी याच्या भरीत काढणार आहे आणि मी त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे घरी मस्त.
मिरची काढून घेते आई.
मिरच्या पण अजून आहेत या,
कधीच्या लावल्यात ना ते?
कधी लावल्या, उन्हाळ्यातल्या मिरच्या आहेत या, अजूनही आहेत ती झाडं.
अजूनही आहेत,
आणि आता पावसात मस्त होतील अजून, भरपूर आल्या आता या.
भरपूर आहेत मिरच्या. असं लावलं की उपयोगाला येतं ना आपल्याच.
हो हो, हवे असेल तेव्हा मिळतात ना पटकन.
सुरणाचं झाड,
सुरणाचं झाड बघा, एवढं झाड कोणी बघितलंय काय? मूळच बघा केवढं आहे ते.
झाडच म्हणतात ना याला की काय म्हणतात?
झाडच झाडच म्हणतात त्याला. हे बघा, अजून इथून अजून तीन फांद्या येणार आहेत त्याला.
केवढं आहे ते, बापरे.
ही सुरणाची भाजी पण आपण मस्त एकदा करणार आहे, छान आणि छान लागते ही भाजी, सुरणाची भाजी. आणि आता भरपूर पाला आहे त्याला. हे हे बघ सगळं मस्त असा पाला आहे. याची भाजी पण खूप आयुर्वेदिक आहे, ती आपण एकदा करूया त्या पाल्याची भाजी. हे बाजूने इथे पानं फुटायची आहेत, तरी पण केवढं मोठं झालंय ते बघ झाड. काल मी ना भाजी आणली आहे शेवग्याची, तर ती मी आता साफ करून घेतली आणि कशी बनवायची आहे ना ती प्रोसेस मी आता तुम्हाला दाखवणार आहे. मी अशी सगळी पानं काढून घेतलीत आणि हे कवळे कवळे देठ आहेत, हे एवढे राहिले ना तरी पण चालतात, हे असे काढायची काही गरज लागत नाही, हे कवळे असतात. तर मग आता ही ना मी स्वच्छ मीठ वगैरे टाकून दोन तीन पाण्याने धुवून घेणार
पाण्यात धुवून घ्यायची ना व्यवस्थित अशी.
व्यवस्थित. आणि आता मीठ टाकणार आहे मी.
पावसाळ्यात असे बाहेरच्या भाज्या पाण्यात जसं मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायच्यात ना थोडंसं, काय असेल नसेल त्याच्यावरती आपलं तेवढं निघून जाईल.
हां, मिठाच्या पाण्यात ना, हा जंगली भाज्या असतात ना, हो, हे असं मस्त मीठ टाकून दोन मिनटं ठेवायची. ही अशी मी धुते, पण यांना काय असतं माहिती आहे, ह्या पानांना ना पाणी असं चिटकत नाही, लागत नाही बघा. तरी पण आपण स्वच्छ धुवून घ्यायची अशी दोन तीन पाण्याने हाताने चोळून. आता धुवून घेतली स्वच्छ, आता ना मी ती कापून घेते. ती पानं आहेत ना ती हातात राहत नाहीत, तरी पण अशी थोडी थोडी प-, पकडून अशी कापून घ्यायची, जेवढी जमेल तेवढी बारीक.
सुरीवर कापली तरी चालतील. आ- आईला कशी आता सवय आहे विळीची ना,
सुरीवर कापली तरी चालते. हां, ते मला विळीवर जमते.
जमते विळीवरती. ही भाजी ना खूप पौष्टिक आहे, है ना? ही पौष्टिक आहे ना, खूप पौष्टिक आहे ना.
हो, भरपूर पौष्टिक आहे ही भाजी.
हो, त्याच्यात बऱ्याच काही गोष्टी आहेत त्याच्यात.
हो हो हो.
परत ते हां, वातावरती पण आहे ही भाजी.
हो.
वात येतो ना ज्याला, म्हणजे कोणाला वात येत असेल ना, त्याच्यावरती भा भाजी खाऊ शकतो. परत ना गॅस वगैरे होतात ना पोटात, कोणाला गॅस होतात काय होतात तरीही खाऊ शकतो.
हो.
फक्त काय काही लोक ना काही भाजी अशी पिळून घेतात, म्हणजे कडवटपणा काढण्याचं पाणी तर प- कापून पिळायची नाही ना ती एकदम अशी, त्याचा रस नाही काढून ठेवायचा तर उपयोग नाही, फक्त चोथा राहणार ना.
पाणी काढून टाकतात. नाही नाही, अजिबात. हो.
म्हणून प्रयत्न करायचा की अशीच आपली आणि एक मेथीच्या भाजीसारखी लागते ना, छान लागते ना.
हो, छान लागते मेथी, चविष्ट लागते. हो, तोंडाची चव वगैरे गेली असेल ना तापामुळे वगैरे, तर ह्या भाजीने ती चव येते परत.
हां. हां. चव येते ना परत ना, तोंडाची चव येते, परत भूक लागते वगैरे बऱ्याचशा गोष्टी.
हो.
कॅल्शियम आहे भरपूर आहे भाजीमध्ये, समजलं? कॅल्शियम भरपूर आहे, कॅल्शियम भरपूर आहे.
हो. आणि या मग झाडाचे कसे पूर्ण पूर्ण उपयोग होतो, मुळापासून पानं, सालीपासून.
हो, पूर्ण झाडाचा, हो, मुळापासून, पानापासून, त्याचा सालीपासून, त्या फळापासून, म्हणजे शेवग्याच्या शेंगा ज्या येतात त्याचा पण उपयोग होतो. आणि मुंबईला तुम्ही गेलो होतो ना तेव्हा ते बऱ्याचशा ठिकाणी ना नवी मुंबईला ते असे गाडीमध्ये ना सूप करून असे विकतात.
हां.
म्हणजे हा हा शेंगांचा ड्रमस्टिक सूप असा, म्हणजे ते गा ओमनीसारखी अशी गाडी असते, त्या सगळ्या प्रकारचे सूप असतात, वेगवेगळे सूप असतात, ज्यूस असतात, सलाड असतं.
शे हां, शेंगांचा. हं. हं, हं.
मग त्याच्यात जास्त करून मी बघितलं तर ड्रमस्टिक सूप आहे ना, हा खूप विकला जातो आणि खूप आवडीने लोक त्या घेतात.
सूप, हां.
टेस्टी लागतो, ते बनवतातही मस्त एकदम.
हो, बरोबर.
तर त्याचाही फायदा खूप होतो सगळ्या गोष्टीचा, म्हणजे काहीच फुकट जात नाही. महाग आहे जी पावडर वगैरे.
हो, पावडर मिळते ना याची.
हा, याची पावडर मिळते ना पानांची
हं. हे कशी उन्हाळ्यामध्ये मस्त पानं काढून सुकवून वाळवून त्याची ना पावडर बनवून ठेवतात.
पावडर तयार. बरोबर आहे. हा, तर त्यांना खूप महा पौष्टिक आहे ती.
हं.
डायबिटीज वगैरे पण असेल ना त्याच्यावरती पण, हा त्याच्यावर पण ती खाऊ शकतो, पावडरही खाऊ शकतो आणि भाजीही खाऊ शकतो.
त्याच्यावर पण आहे. हं.
तुम्हाला
पावडरमुळे पावडरचे पण लाडू बनतात.
लाडू पण बनतात का?
हो, लाडू पण बनतात.
अच्छा.
भरपूर अशी उपयोगी भाजी आहे ही आणि कधीतरी खायची.
हां. कधीतरी म्हणजे जर मिळत असेल तुम्हाला तर महिन्यात एकदा खाल्ली, दोनदा खाल्ली तरी काही हरकत नाही.
हां. कधी हां.
मेथीच्या भाजीसारखी खायची.
हो.
चालते.
आणि अशी थोडी कापून घ्यायची म्हणजे जरा बारीक होते.
पानं मोठी असली की जरा कापून घ्यायला लागतात ना.
हो हो.
मेथीच्या भाजीच्या पानांएवढीच ती अशी पानं आहेत ना, तेवढीच आहेत मोठी पानं आहेत.
आणि हो, तेवढीच पानं आहेत, तेवढीच पानं आहेत.
ह्याला काय जास्त मोठी रेसिपी नाही ना?
नाही नाही, ही सोपी पद्धत आहे एकदम. जास्त काही साहित्यही लागत नाही आणि सा साधी सोपी रेसिपी आहे, पण भाजी खूप छान होते याची. मी आता हे तीन कांदे घेतलेत आणि ह्या चार हिरव्या मिरच्या आहेत, हे मी अशा बारीक बारीक कापून घेते.
मिरच्या ना अशा जरा मोठ्या मोठ्या कापून घ्यायच्या, म्हणजे लहान मुलांना वगैरे त्या काढून टाकायला बऱ्या पडतील.
आणि ते तिखट लागणार ना पटकन तोंड.
आणि मी भाजी पण हिरवी आणि मिरच्या पण हिरव्या, त्याच्यामुळे त्यांना पटकन समजून येत नाहीत.
बरोबर आहे.
आता ओलं खोबरं पण मी किसून घेते.
खोबरं पण टाकायचं ना आपल्याला याच्यात?
हो, पालेभाज्यांमध्ये ना ओलं खोबरं छान लागतं. कढई ठेवली तापत, आता तेल टाकते, कांदा टाकून घेते. पालेभाजीला ना जरा कांदा जास्त लागतो.
कांदा काय आपल्याला करपवायचा किंवा असं काळपट करायचा नाही, फक्त मऊ करून घ्यायचा.
नाही, मऊ करून घ्यायचा फक्त. हां, फक्त मऊ करून घ्यायचा. कांदा मऊ झाला आहे असा थोडासा. आता मी हिरव्या मिरच्या आणि मी ही डाळ ना मुगाची डाळ आहे, ही मी दोन तास भिजत टाकलेली, ती पण मी आता छान अशी भिजलेली आहे, ती पण आता मी याच्यामध्ये टाकते.
डाळीने टेस्टी होते का आणखी?
हां, छान चव येते आणि डाळ काय तशी कच्ची राहत नाही, पटकन शिजते ना आणि भाजीमध्ये पण छान लागते. भाजीलाही वेळ लागत नाही शिजायला, भाजी पण पटकन होते आणि डाळ भिजली ना की पटकन शिजते. आता हे व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता मी ना भाजी टाकून घेते.
कधी कधी भाजी कडू पण होते आणि कधी नाही होत ना.
हां, भाजी ना जास्त पालेभाज्या कापून ठेवायच्या नाहीत जास्त वेळ, मग त्या कडू होतात.
अच्छा, जास्त वेळ कडू कापून ठेवलं की कडू होतात मग.
हां, जास्त वेळ हां पटकन करायला घ्यायच्या. आता मीठ पण लगेच टाकते. आणि पालेभाज्या दिसतात भरपूर, पण बनवायला गेलं ना की एकदम अशा कमी होतात,
हां, त्यातलं पाणी सगळं सुकतं मग.
सुकतं एकदम कमी होतात.
त्यात बाकी मसाला, हळद वगैरे काहीच नाही टाकायचं ना?
नाही, काय हवं असेल हळद तर आपल्याला टाकायची, पण काय तशी गरज लागत नाही.
हवं असेल तर टाकू शकता. हां.
हां, गरज लागत नाही. आणि पालेभाज्या सिंपल साध्या करायच्या आणि जास्त शिजवायच्या पण नाहीत.
आता जरा अशी ढवळून घेते आणि ना दोन तीन मिनटासाठी झाकण लावून ठेवते आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा. त्या भाज्या कशा पटकन शिजतात, वेळ नाही लागत. भाजी शिजली आता.
छान दिसते, रंग छान आला.
या भाज्या हां या भाज्या वाफेवरच शिजतात. एक वाफ आली की भाजी पालेभाजी शिजली.
रंग देखील छान आला.
हो. आता मी खोबरं पण टाकून घेते.
खोबऱ्याने आणखी चांगली चव येईल ना छान.
हां, खोबरं कसं गोड असतं ना, त्याच्यामुळे छान चव येते.
मेथीच्या भाजी भाजीमध्ये पण आपण खोबरं टाकतो ना.
हां हां मेथीच्या भाजीमध्ये पण आम्ही खोबरं टाकतो.
काही लोक शेंगदाणे टाकतात, शेंगदाणे देखील टाकू शकतो ना.
हां, शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता आवडत असेल तर.
छान झाली भाजी, खावीशी वाटते अशी बघून.
हम्म. खावीशी वाटते ना, मस्त वाटते.
हा.
हां. आता ही आपल्याला ह्याच्यानंतर आता गोकुळ अष्टमीला लागेल भाजी, म्हणजे आता थोड्याच दिवसात ही भाजी परत सगळ्यांच्या घरी बनणार गोकुळ अष्टमीला.
हो हो हो.
झाली आता भाजी तयार. गरमागरम अशी शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी तयार आहे. भाकरीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.